दिनांक बारा अकरा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रचारसभा जव्हार या ठिकाणी संपन्न झाली. विक्रमगड विधानसभेतील महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र भोये यांच्या प्रचारासाठी जव्हार या ठिकाणी ही सभा संपन्न झाली. या सभेनंतर भाजपचे नेते, कार्यकर्ते तसेच महायुतीतील नेत्यांनी महायुतीचाच उमेदवार हरिश्चंद्र भोये हेच निवडून येतील अशी भूमिका दर्शवली आहे. या प्रचारसभेत जनतेला संभ्रम दूर करण्यासाठी गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामांची माहिती श्रमजीवी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विवेक पंडित यांनी दिली. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री असताना विविध प्रकारच्या योजना आदिवासींसाठी राबविले, त्याची माहिती देखील या ठिकाणी विवेक पंडित यांनी दिली आहे. आपल्या भाषणादरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी आदिवासी समाजासाठी काय काय केलं त्याची माहिती स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेसमोर मांडली आहे. त्याचबरोबर जव्हार या ठिकाणी झालेली ही विराट प्रचार सभेमुळे विक्रमगड विधानसभेत महायुतीची ताकद वाढली आहे असं वक्तव्य तालुकाध्यक्ष कुणाल उदावंत यांनी केलं आहे. आणि महायुतीचाच उमेदवार हरिश्चंद्र भोये निवडून येतील अशी भूमिका देखील स्पष्ट केली आहे. या निवडणुकीत मीच निवडून येणार असा विश्वास विक्रमगड विधानसभेतील महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र भोये यांनी दाखवला आहे. महाराष्ट्राचे उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जव्हार या ठिकाणी झालेल्या प्रचारसभेमुळे विक्रमगड विधानसभेचं समीकरण बदलताना दिसत आहे.
कमळ आपलं फुलवा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
असं नेतृत्व ज्या ठिकाणी आहे तिथे विजय निश्चित आहे. माननीय सर्व जनतेच्या मनात देवाभाऊंनी स्थान मिळवलं. देवा.
आपले लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले नेते आदरणीय विवेक भाऊ पंडित साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या समोर उपस्थित सर्व मतदार बंधू, कार्यकर्ते बंधू आणि भगिनीनो, मी हरिश्चंद्र सखाराम भोये विधा विक्रमगड विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. माझी निशाणी आहे कमळाचे फूल. कमळासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा अशा प्रकारची मी तुम्हाला हृदयापासून विनंती करतो. मित्रांनो, एकोणीसशे शहाऐंशी साली मी या ठिकाणी कैलासवासी माधवराव काणेंनी मला सांगितलं, कैलासवासी चिंतामणजी वनगा साहेबांच्या बरोबर राहून कामाला सुरुवात करायची. कैलासवासी चिंतामणजी वनगा साहेब, कैलासवासी विष्णूजी सवरा साहेब यांच्या जोडीने मी कामाला सुरुवात केली. गेली चाळीस वर्ष या ठिकाणी आदिवासी आणि ओबीसी समाजाच्या मध्ये सातत्याने मी चाळीस वर्ष काम करत आहे. मित्रांनो, मला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने सातत्याने या ठिकाणी उमेदवारी देऊन माझा सन्मान केला सर्व सामान्यातील कुटुंबातील माणसाला, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. मित्रांनो, या विभागामध्ये, या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. रोजगाराचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, कुपोषणाचा प्रश्न असेल, शैक्षणिक प्रश्न असेल, सांस्कृतिक प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल, हे सातत्याने या ठिकाणी कैलासवासी विष्णूजी सवरा साहेब, वनगा साहेबांनी सोडवण्याचा प्रयत्न केला.